आयुक्तालयाची स्थापना आणि कोल्हापूर शहरातील इन्फ्रास्ट्रक्चरचा विकास, कोल्हापूरची हद्दवाढ, कोल्हापूरचा मेडिकल हब म्हणून विकास, कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्याचे टुरिझम साकार व्हावे या आणि धार्मिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक गडकिल्ले व पर्यटन विकास, मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच कोल्हापूरमध्ये स्थापन व्हावे आणि याच काही मुद्द्यांवर प्रकाश टाकण्यासाठी मी आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्रीयुत प्रकाशजी आबिटकर साहेब यांना आमंत्रित करते.
कोल्हापूरच्या विकासासाठी कोल्हापूर फर्स्ट अशी अभिनव संकल्पना घेऊन एक नवीन कन्सेप्ट घेऊन काम करण्यासाठी ज्याने ज्यांनी ही कन्सेप्ट मांडली आणि खूप चांगल्या पद्धतीने यशस्वी करण्यासाठी सुरुवात केली, पहिल्यांदा त्यांचं मनापासून अभिनंदन. जिल्ह्याचे खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने यापूर्वी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि सातत्यानं जिल्ह्याच्या प्रगतीसाठी धावपळ धडपड करत असतात आणि देशपातळीवरती सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीची मांडणी करून सातत्यानं जिल्ह्यातल्या सगळ्या प्रश्नांना खूप चांगल्या पद्धतीनं वाचा फोडण्याचं काम करत आहेत, ते आपणा सर्वांचेच खासदार आदरणीय धनंजय महाडिक साहेब. खूप महत्त्वाची जबाबदारी की ज्याची जबाबदारीची कल्पना कदाचित आपल्याला नाही, परंतु मित्रासारखी संघटना म्हणजे देशाच्या नीती आयोगा इतकंच महत्त्व असणार आहे आणि सगळ्या प्लॅनिंग ऑथॉरिटीतला अत्यंत महत्त्वपूर्ण जबाबदारी ज्यांच्याकडे आहे ते आम्हा सर्वांचेच दुसरे प्रमुख सहकारी मार्गदर्शक आदरणीय राजेश क्षीरसागर साहेब. सातत्यानं चंदगडमध्ये काहीतरी करा आणि डेव्हलपमेंटसाठी आम्ही तयार आहोत असं सातत्यानं आमदार झाल्यापासून ध्यास घेणारे आमचे आदरणीय शिवाजीराव पाटील साहेब, आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्या पद्धतीनं खूप चांगल्या पद्धतीचे डेव्हलपमेंटचा ध्यास घेणारे आमचे दुसरे सहकारी सन्माननीय माने बापू, या व्यासपीठावर उपस्थित असणारे आणि व्यासपीठासमोर उपस्थित असणारे जिल्ह्याच्या विकासासाठी तळमळ आणि खूप चांगल्या पद्धतीची भावना असणारे आपण सर्वजण. खरं तर असं कधी होत नाही. आम्ही सगळी मंडळी, ज्याचा उल्लेख आदरणीय महाडिक साहेबांनी केला की आम्ही सगळेजण लोकप्रतिनिधी असतो, आमचा प्राधान्यक्रम ठरलेला असतो, निवडून यायचं आहे, लोकांना बरं वाटेल असं बोलायचं आहे आणि ते सगळं बरं वाटत असताना बोलता बोलता महत्त्वाचं कामसुद्धा राहून गेलं तरीसुद्धा जाऊ दे, पण लोकांना बरं वाटलं असंच वागायचं आहे असं आमचं ठरलेलं असतं. पण जर तुम्ही आणि आम्ही ठरवलं आणि जर काही चांगलं करायचं ठरलं तर कोल्हापूर फर्स्ट होऊ शकतंय असं मला वाटतं आजच्या कार्यक्रमातून कळू शकतं. कारण बऱ्याच वेळा असं होत असते की लोकाभिमुख कामाच्या निमित्तानं ज्या वेळेला मी काम करायला जातो त्यावेळेला निश्चितपणानं जे अपेक्षित असणारं काम आहे, जे कन्स्ट्रक्टिव्ह काम आहे, जे शाश्वत विकासाचं काम आहे ते दुर्दैवानं थोडंसं दुर्लक्षित होतंय. आणि अशा वेळेला तुम्ही ज्या पद्धतीनं पुढाकार घेतलाय, माझा आपणा सर्वांना विनंती आहे, ज्याची ज्याचा उल्लेख मगाशी आदरणीय धनंजय महाडिक साहेबांनी केला, ते माझ्यापेक्षा सिनियर आहेत त्यामुळे ते अधिकारवाणीने बोलले, मी फक्त विनंतीने बोलेन की बाबा तुम्ही सगळ्यांनी फक्त आज कोल्हापूर फर्स्ट म्हणून चालणार नाही, इथून पुढं सातत्यानं कोल्हापूर फर्स्ट व्हायसाठी हातात हात घालून तुम्ही आणि आम्ही जर काम केलं तर निश्चितपणानं त्याचा उपयोग खूप चांगल्या पद्धतीने होणार आहे.
आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जे जे विषय मला दिलेत त्या विषयामधला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे तो कोल्हापूर शहरातल्या इन्फ्रास्ट्रक्चर विकासाचा. खरं तर दोन पद्धतीच्या इन्फ्रास्ट्रक्चर विकासाबद्दल बोलावं लागेल. शहर म्हटलं की शहर आणि शहरापेक्षा आपली ओळख खूप मोठी आहे. कोल्हापूरचं एक आगळं वेगळं ओळख असणारं म्हणजे आपली अंबाबाई. साडेतीन पीठातलं एक अशा पद्धतीचं असल्यामुळं टुरिझमच्या अँगलनं खूप लोक आपल्याकडे येत आहेत. पण आजचे रस्ते बघितल्यानंतर जो काय आनंदी आनंद आहे ते बघितल्यानंतर मात्र निश्चितपणानं नाक मुरडून जाणारे लोकसुद्धा आहेत. त्यामुळे व्यासपीठाची आमच्या सगळ्यांची जबाबदारी आदरणीय क्षीरसाहेब साहेब आणि अमल महाडिक साहेब ह्या आमचे दोन सहकारी की जे कोल्हापुरात काम करतात त्या दोघांची आणि आमची सगळ्यांची जबाबदारी आणि आदरणीय खासदार साहेबांची की ज्यांचा आमच्या सगळ्यांचंच महत्त्वाचं जबाबदारी असेल की भविष्यकाळामध्ये कोल्हापुरातले सगळे रस्ते, कोल्हापुरातल्या सगळ्या सुविधांसाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करणं. खरं तर मगाशी ज्याचा उल्लेख आदरणीय जैन साहेबांनी केला, मागच्या पाच वर्षांमध्ये आम्ही सगळी मंडळी निवडून आलो, पण मागच्या पाच वर्षांमध्ये काय काय झालं हे एकदा आठवलं की आमचं आम्हीच विसरून जातोय अशी सगळी परिस्थिती आहे. कारण कुठं निवडून आलो, कुठं सत्ता आली, नंतर सत्ता कुठं गेली, मग आम्ही कुठं गेलो, त्याच्यानंतर आणि काय झालं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, अस्थिर राजकारण असलं की विकासाला खीळ बसते. मागच्या पाच वर्षांमध्ये दुर्दैवानं तो थोडासा फटका आपल्या सगळ्यांना बसला. पण आता मात्र देशात सुद्धा आदरणीय नरेंद्र मोदींच्या निमित्तानं अत्यंत कृतिशील अशा पद्धतीचं गतिमान नेतृत्व आहे आणि राज्यात सुद्धा आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखालचं अतिशय भक्कम अशा पद्धतीचं पाच वर्ष सक्षमपणाने या महाराष्ट्राला खूप चांगली दिशा देईल अशा पद्धतीचं नेतृत्व आहे. त्यामुळे निश्चितपणाने या पाच वर्षांमध्ये इन्व्हेस्टरचा ओघ वाढला, लोकांची खात्री पटली की आता ही सगळी मंडळी असल्यामुळे आता आपण काही केलं तरी निश्चितपणाने त्याला एक सुरक्षितता आहे, विश्वास आहे आणि त्यामुळे निश्चितपणाने अनेक चांगल्या गोष्टी आपण करू शकतोय. शहराच्या विकासासाठी एका बाजूला इन्फ्रास्ट्रक्चरच्या डेव्हलपमेंटसाठी जी जबाबदारी आहे ती निश्चितपणाने आम्ही पार पडू. त्या सगळ्याबरोबर कोल्हापूरच्या हद्दवाढीचा विषय सुद्धा आपण माझ्याकडे दिला आहे. आता हा थोडासा कळीचा मुद्दा आहे, दोन आमदार इथं नाही आहेत, त्यांच्या परवानगीशिवाय बोलणं बरोबर नाही, परंतु मला असं वाटतं की ही हद्दवाढ होणं हे अत्यंत आवश्यक आहे. ही हद्दवाढ व्हायला पाहिजे का? काल सुद्धा काल सुद्धा ज्या वेळेला आम्ही सगळे बसलो होतो, अजितदादांच्याकडे आपले आयुक्त मॅडम खूप आग्रहानं मांडत होते, हे आम्हाला पाहिजे, ते आम्हाला पाहिजे. अजितदादांनी एका वाक्यात सांगितलं, जोपर्यंत हद्दवाढ करणार नाही तोपर्यंत रुपया सुद्धा देणार नाही. <laughs> आता तीन वेळा त्या सांगत होत्या, पण ते काय त्याच्या पुढे जात नव्हते. शेवटी ते म्हटले, अरे पुण्याची पुण्याची सत्तावीस वेळेला आम्ही हद्दवाढ केली आणि खरंच आहे. कुठं होतं पुणे? पुणे तिथे काय होणे म्हणणारे, विद्येचं माहेरघर असणारे पुणे आज सगळ्या I T इंडस्ट्रीचं, पिंपरी चिंचवडच्या निमित्तानं, इंडस्ट्रीजच्या निमित्तानं केवढं मोठं पुणे झालं.
कुठून कुठंपर्यंत पुणे गेलं, <clears throat> पण आमचं कोल्हापूर मात्र आमच्या रंकाळ्याच्या पलीकडे आणि आमच्या कळंब्याच्या पलीकडे जायला तयार नाही. आता याचा फटका सुद्धा निश्चितपणे बसणार आहे. त्यामुळे त्या लोकांना विश्वासात घेऊन सुद्धा हे खूप महत्त्वाचं काम करणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतंय त्याच्यामध्ये आदरणीय महाडिक साहेबांचा आम्हा सगळ्यांची जबाबदारी अशी असणार आहे की हद्दवाढ आता जवळजवळ उचगावात गेलो तर जवळजवळ शहरातच ते आलेलं आहे. उचगाव, पाचगाव हे सगळे अगदी तुमच्या गोकुळ शिरगावपर्यंत आपण गेलो तर शहरच शहर आहे. चिखलीसारखा भाग पलीकडचा असेल तर सोडून देऊया जरासा, परंतु जे शहरी भाग झालाय किमान त्याला प्राधान्यक्रमानं जर त्याच्यामध्ये समाविष्ट करून घ्यायच्या दृष्टीनं तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींना सुद्धा विश्वासात घेऊन, काही वेळा असं होते साहेब की आम्ही हद्दवाढ करून घेणारच असं म्हणण्यापेक्षा आपण सगळ्यांनी मिळून काम करूया असं जर म्हटलं तर त्याच्यातनं सुसंवाद होईल. बऱ्याच वेळा काही गोष्टी अशा होतात की आम्ही जणू काय काय ते एखादं आंदोलन करून एखादी गोष्ट मिळवायची आहे, त्या सगळ्यांना आपल्या सोबत घ्यायचं आहे. त्यामुळे निश्चितपणानं त्या सगळ्या लोकप्रतिनिधींना, तिथल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा विश्वासात घेऊन हद्दवाढीसाठी काम करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. विशेषतः एक्केचाळीस गावांचा जो काही आराखडा झाला, आज आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब इथं उपस्थित नाहीत, पण मी निश्चितपणानं त्यांचा आभार मानेन. इथं व्यासपीठावर दुसरा माणूस उपस्थित आहे, राजेश क्षीरसागर, त्यांचा आभार मानेन. ह्या सगळ्यांनी जी आर काढला, जी आर काढला त्या दिवशी जो ज्या पद्धतीनं प्रत्यक्ष अंमलबजावणी व्हायची होती, आणि मला असं वाटतं की त्या दिवशी आमच्या बाकीच्या सगळ्या मंडळींनी सुद्धा मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केल्यामुळं परत ते थांबलं आणि मग प्राधिकरण ही आपण कन्सेप्ट आणली. आता प्राधिकरणाची कन्सेप्ट आणली, पण प्राधिकरणाचा उद्देश काय होता तर पाच वर्षांमध्ये किमान अशा पद्धतीची आस्थापना आपण तयार करू की ह्या सगळ्या लोकांना वाटलं पाहिजे की शहरात आपल्याला जायला काहीच हरकत नाही, एवढं चांगली आस्थापना आपण तयार करू. पाच वर्षानंतर पालकमंत्री म्हणून आम्ही ज्यावेळा आढावा परवा घेतला त्यावेळी आमच्या असं लक्षात आलं सुरुवातच नाही. आणि मग सुरुवातच नाही असं झालं तर ज्या पद्धतीने आमच्या सगळ्यांची सुद्धा जबाबदारी आहे ती जबाबदारी सुद्धा जर पार पडली असती तर आज ती एक्केचाळीस गावं आनंदानं आमच्या सगळ्यांच्या समाविष्ट झाली असती. आणि म्हणून क्रीडाईला माझी विनंती आहे की पुढच्या टप्प्यामध्ये पुण्यातली आणि आणखीन काही दोन तीन कन्सल्टंटला आपण बोलवले, त्यांचं प्रेझेंटेशन घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीने त्या एक्केचाळीस गावांचा डेव्हलपमेंट प्लॅन जो आहे तो अतिशय चांगला करणार आहोत. तुमच्या सगळ्यांच्या सूचना सुद्धा महत्त्वाच्या आहेत. डेव्हलपमेंट काय होऊ शकते, सात काय सा सात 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 कोटी रुपये त्यांच्याकडे शिल्लक आहेत, पण जर त्यांनी ठरवलं तर सातशे कोटी आणि सात हजार कोटी रुपये सुद्धा उपलब्ध होतील, एवढी प्रचंड अशा पद्धतीनं त्या प्राधिकरणात ताकद आहे. आज तुम्ही जर बघितलं, परवा दिवशी आशा भोसले कार्यक्रमाला आल्या होत्या एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवसाच्या, आणि भाषणात ठाण्यात त्यांनी काय सांगितलं की मी ज्या वेळेला खूप वर्षांपूर्वी चाळीस पन्नास वर्षांपूर्वी मी येत होते त्यावेळी ठाण्यात यायला पाच तास लागत होते, पाच तास. त्या म्हटलं की आता मी आलो कधी मला कळाय नाही, ठाणे कुठं आणि मुंबई कुठं कळेना झालं. एवढी डेव्हलपमेंट झाली, एवढे रस्ते झाले, प्राधिकरण झालं, त्या प्राधिकरणातनं इतक्या चांगल्या डेव्हलपमेंट झाले.
पुण्यामध्ये असेल, ठाण्यामध्ये असेल, सगळीकडे प्राधिकरणाच्या निमित्ताने डेव्हलपमेंट झाली, पण आपल्याकडे मात्र त्या पद्धतीचा विचार झाला नाही, त्या पद्धतीचे प्रयत्न झाले नाहीत. त्यामुळे एका बाजूला हद्दवाढसाठी लोकांना विश्वासात घेणं, प्राधिकरणाच्या निमित्तानं पॅरलल शहर तयार करण्याच्या दृष्टीने जी काय आपली कन्सेप्ट आहे ती सुद्धा तेवढ्याच प्रभावीपणानं करणं, यासाठी सुद्धा क्रेडाईचा असेल, कोल्हापूर आर्किटेक्चर असोसिएशनचा असेल, आम्हाला मदत लागेल. आम्ही सगळे व्यासपीठावरचे लोक, सगळे लोकप्रतिनिधी आणि तुम्ही एकमेकाच्या विचारानं अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करणं आवश्यक आहे. आणि मला असं वाटतं ते आपण सगळ्यांनी मिळून केलं की बघता बघता खूप चांगल्या पद्धतीचं काम होईल. तिसरा मुद्दा आहे मेडिकल हब म्हणून कोल्हापूरचा विकास करण्याबद्दल. खरं तर पूर्वीच्या काळामध्ये दिग्विजय खानविलकर साहेब हे कोल्हापूरचे सार्वजनिक आरोग्यमंत्री होते आणि सार्वजनिक आरोग्यमंत्री ते होतेच, पण त्यावेळेला एका बाजूला सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण, फिबी साहेब, वैद्यकीय शिक्षण आणि त्याच्याबरोबर अन्न आणि औषध प्रशासन, तीन खाती की जी आता स्वतंत्र आहेत, त्या तीन खात्यांना तीन मंत्री आहेत, ते सगळेच्या सगळे दिग्विजय खानविलकर साहेब होते. आता मात्र त्याची फोड झाली, राज्यात त्या पद्धतीनं खूप मोठ्या आस्थापना तयार झाल्या. पण जरी त्या आस्थापना तयार झाल्या असल्या तरी सुदैवानं कोल्हापूरच्या वाट्याला एका बाजूला सार्वजनिक आरोग्य आणि दुसऱ्या बाजूला वैद्यकीय शिक्षण आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या निमित्तानं असल्यामुळं इथं सुद्धा मेडिकल टुरिझमला खूप चांगल्या पद्धतीचा स्कोप आहे. मी परवा नवीन एका कामाच्या निमित्तानं म्हणजे मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आदेशाच्या निमित्तानं तामिळनाडूला गेलो होतो. तामिळनाडूतली नेमकी कन्सेप्ट काय? <clears throat> तामिळनाडूमध्ये खूप चांगल्या पद्धतीच्या हेल्थ डिपार्टमेंटमध्ये खूप चांगल्या सुधारणा आहेत, खूप चांगल्या पद्धतीचं काम आहे, म्हणून तिथं आम्ही गेलो. तिथल्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही आता अनुकरतोय आणि राज्य शासनामध्ये खूप चांगल्या पद्धतीने मेडिकलच्या विभागामध्ये अतिशय चांगल्या सुधारणा होतील की ज्याचा निश्चितपणानं राज्यभरातल्या लोकांना खूप चांगला फायदा होईल. पण त्यातली एक कन्सेप्ट जी आहे की जी आता उद्याच्या अजितदादांच्या भाषणामध्ये सुद्धा उद्या बजेटच्या स्पीचमध्ये येईल आणि त्या स्पीचमध्ये येता येता आपल्याला सुद्धा त्याच्यामध्ये पुढे जाता येईल. तामिळनाडूमध्ये हेल्थ टुरिझमवर खूप काम झालेलं आहे आणि त्या हेल्थ टुरिझमच्या निमित्तानं जगातल्या सगळ्याच्या सगळ्या जे जे सगळ्या आमच्या अपेक्षित असणाऱ्या सगळ्या गोष्टींसाठी अतिशय चांगल्या पद्धतीच्या सुविधांनी त्याच्या निमित्तानं इतकी इकॉनॉमी तिथे होते की एक चांगल्या पद्धतीचं उत्पन्नाचं माध्यमसुद्धा झालेलं आहे. आता ह्या उत्पन्नाच्या माध्यमातून तिथं ते काम करत असताना मुंबईतले आमचे डॉक्टर्स फ्लाईटने जातात आणि तामिळनाडूला ऑपरेशन करून येतात. म्हणजे मुंबईतला डॉक्टर जाऊन तिथं ते ऑपरेशन करतो, पण आम्ही जर हेल्थ टुरिझम मुंबईत केलं तर तामिळनाडूच्या कितीतरी पटीनं आम्ही भारी आहोत. पण तसा विचार आम्ही केलेला नाही. पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही तो करतोय. निश्चितपणे तो करत असताना कोल्हापूरला सुद्धा ज्या काय सगळ्या साधन सूचित आहे त्याचा वापर केला, इथल्या डॉक्टर्सचा खूप चांगल्या पद्धतीने उपयोग करून घेतला तर हेल्थ टुरिझमला महाराष्ट्रात पुढे नेताना कोल्हापूर त्या सगळ्यांमध्ये कोल्हापूर फर्स्ट असेल एवढं काम आरोग्यमंत्री आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री करतील एवढं निश्चितपणाने मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो. आणि ते आमची सगळ्यांची जबाबदारी असेल, कारण कुठेही काम करत असताना आपल्या जिल्ह्यात करणं, आपल्या भागात करणं याचं एक वेगळं महत्त्व असतं. त्यामुळे निश्चितपणानं त्याच्यासाठी आपण अतिशय चांगल्या पद्धतीने काम करू. टुरिझमच्या निमित्तानं सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने काम आपल्याला करता येते. सांगली आणि साताऱ्याला तर जोडून घेऊच घेऊ, पण जे आमच्याकडे आहे ती इतकं मोठं आहे की काय बोलायची सोय नाही. परवा दिवशी आदरणीय महाराजांच्याकडे कार्यक्रम होता, ताराराणीच्या त्या पुस्तकाचं जयसिंग डॉक्टर जयसिंगराव पवारांच्या हस्ते जे काही पुस्तक लिहिलं होतं ते पुस्तक आणि ताराराणीचा इतिहास बघितल्यानंतर मला त्या दिवशीच्या भाषणाचे आणि आज परत मी त्याचा रिपीट करतो की त्या दिवशीच्या भाषणात मी सांगितलं होतं की छत्रपती संभाजीराजे ज्यावेळा अमोल कोल्हेंच्या मुलाखती आपल्या त्या सिरियलच्या निमित्तानं कळाली, आता छावा पिक्चर निघाला आहे, छावा पिक्चरनं तर लोक वेडे झालेत, अगदी म्हणजे बेभान होऊन छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास, त्यांचं शौर्य, त्यांचा बलिदान याचा खूप मोठा आदर्श घ्यायलेत. छत्रपती ताराराणींचा सुद्धा तेवढाच राजर्षी शाहू महाराजांचं काम जसं देशभर आणि जगभर आहे तेवढ्याच तोलामोलाचं या गादीची स्थापना करण्यापासून पराक्रमी अशा पद्धतीची एक योद्धा महिला आणि एक पराक्रमी राणी म्हणून जी काय ओळख आहे ती सुद्धा लोकांसमोर मांडणं आणि त्याच्या माध्यमातून ज्या पद्धतीचं टुरिझम व्हायला पाहिजे, ज्या पद्धतीनं आमचा सगळा वारसा आणि ते सगळं वैभव आणि इतिहास आहे तो सांगितला तर निश्चितपणाने त्याचा उपयोग होणार आहे. अंबाबाई साडेतीन पीठातले अंबाबाई आहे, तिकडं तिरु तिरुपतीला जाणारी माणसं इथे येत आहेत, त्यामुळे साहजिकच जो महालक्ष्मीचा विकास आराखडा केला, आता मित्रांना सुद्धा मान्यता दिलेली आहे, आपण सगळेजण प्रयत्न करणार आहोत. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्याच्या सगळ्याच्या पाठीमागे अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला मदत करतायत. त्यामुळे त्या टुरिझमच्या प्लॅनमध्ये एका बाजूला अंबाबाईचा विकास असेल, ज्योतिबाचं प्राधिकरण की ज्याच्यासाठी विनय सावकार खूप चांगल्या पद्धतीने प्रयत्न करतात, कालच मुख्यमंत्र्यांनी त्याच्याबद्दलची घोषणा केली आणि ज्योतिबाचं प्राधिकरण सुद्धा खूप गतिमान पद्धतीने होणार आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, आमच्याकडे असणारं दाजीपूरचं अभयारण्य ताडोबापेक्षा सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं आमच्याकडे असणारं अभयारण्य आहे. फक्त त्याच्याकडे विकसित होण्यासाठी माझी तुम्हा सगळ्यांना सुद्धा विनंती आहे की आम्ही सगळेजण काम करत असताना आंब्याला तुम्ही जाताय, बऱ्याच लोकांनी आंब्याला रिसॉर्ट्स बांधलेत, जरा आमच्या दाजीपुरात या, दाजीपुरात तुम्ही आलात तर सुद्धा निश्चितपणानं तुमचा तुमच्या निमित्तानं आमचा फायदा होईल. तो अँगल वाढवला पाहिजे आणि तो अँगल वाढवण्यासाठी मी सुद्धा दाजीपूरच्या परिसरामध्ये राधानगरी विकास प्राधिकरणाची स्थापना केली. प्राधिकरणाची स्थापना केली आणि जरासं थांबलो थांबलो एवढ्यासाठीच निवडणूक होती आणि अलीकडे आपण सगळेजण बघताय की एखादी गोष्ट करायला सुरू केलं की ह्याच्यात ह्याचं काय आहे म्हणून थांबणार नाही का का असतो. त्यामुळे मी म्हटलं गडबड करा नको, आता मात्र निवडणूक झालेली आहे. त्या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन राधानगरी विकास प्राधिकरणाच्या निमित्तानं अत्यंत चांगल्या पद्धतीने एका बाजूला तो सगळा एरिया डेव्हलप करणं आणि येणाऱ्या लोकांच्यासाठीच्या सुविधा उपलब्ध करून देणं. मला तुम्हा लोकांची मदत अपेक्षित असं आहे, सगळ्या आमच्या नागेशकर सर आपल्या सगळ्या सहकाऱ्यांची मदत अशी आहे की तिथं टुरिझमच्या निमित्तानं डेव्हलपमेंट करत असताना येणाऱ्या टुरिस्टला राहायच्या व्यवस्था तुम्ही चांगल्या केल्या की लोक खूप चांगल्या पद्धतीने, जेवढं अंबाबाईला येणारा आणि ज्योतिबाला येणारा वर्ग आहे ना तेवढाच आता जंगलप्रेमी माणूस आहे, अगदी वेड्यासारखा कुठल्याही जंगलात राहायला तयार आहे. मी फक्त एक रस्ता केला आणि आजाऱ्यातल्या कोपऱ्यावरती असणाऱ्या चित्री प्रकल्पामध्ये अगदी कामटं म्हणतोय आम्ही त्याला, तर तुम्ही सगळी कामटा कामटाचं हे तिथं राहायला एखाद्या एकापेक्षा एक कोल्हापूर, पुण्या, मुंबईतल्या सगळ्या फॅमिलीज बघितल्यानंतर माणसांना आता जंगला सिमेंटच्या जंगलातनं ॲक्च्युअल जंगलात राहायचं आहे.
आणि ते सगळ्याच्या सगळं आमच्याकडे आहे. माझी तुम्हाला आजच्या कोल्हापूर फर्स्टच्या निमित्ताने विनंती आहे, हे सगळं टुरिझम डेव्हलप करायसाठी तुम्ही सगळ्या मंडळींनी पुढे या. आम्ही सगळ्या सुविधा तुम्हाला देतो. ह्या सगळ्या गोष्टी अतिशय आवश्यक आहेत की ज्याचा उपयोग आपण सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने करूया. कोल्हापूर फर्स्ट ही सुरुवात आहे. अनेक चांगल्या चांगल्या कल्पना आपण सगळेजण करतोय. विशेषतः हायकोर्ट बेंच आणि हायकोर्टचं खंडपीठ हा जो विषय आहे, मुख्यमंत्र्यांचा उल्लेख, ज्याचा उल्लेख सन्मान्य बार असोसिएशनचे अध्यक्ष खोत साहेबांनी केला, खूप चांगला पद्धतीचा योग आहे. अनेक वर्षांचा संघर्ष आहे. अनेक लोकांनी, सर्व लोकप्रतिनिधींनी, सर्वसामान्य माणसांपासून ते सगळ्या वकिलांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलेल्या सगळ्याच्या सगळ्या प्रयत्नाला यश येण्याचा एक निर्णायक टप्पा आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं ते आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी आपण सगळ्यांनी तिथेही प्रयत्न करूया. हायकोर्ट बेंचच्या बरोबरीनं दुसरा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे तो एअरपोर्ट कनेक्टिव्हिटी. मी खासदार धनंजय महाडिक साहेबांचं मनापासून अभिनंदन करेन. सातत्यानं आता सुद्धा मी त्यांना म्हणतोय ते उडान तेवढं बंद करून पुढं आता आपल्याला, कारण आता स्टार एअरवाल्याचे दर इतके झालेत की लोक आता मुंबईला जायचं थांबायला लागलेत. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, आज खासदार साहेब सुद्धा आहेत की बैठक लावूया आपण, त्याच्यावरती सुद्धा निर्बंध लावायला लागतील आणि आपल्याला नवीन सुविधा करायला लागतील. एअरपोर्टची कनेक्टिव्हिटी वाढल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. आता अडीच वाजताचं विमान आहे, अडीच वाजताचं विमानाला मुंबईला आम्ही जायचं म्हटलं तर अडीच वाजता म्हणजे साडेचार वाजता मंत्रालय बंद झालं, आम्ही जाऊन काय करायचं? मग मला मंत्रालयात जायचं आहे किंवा तुम्हाला ऑफिसात जायचं, आपण सगळेजण सुद्धा जर लवकर सुरू झालं फ्लाईट, सकाळी नऊचं फ्लाईट झालं तर बघता बघता सकाळपासून सगळी कामं करून संध्याकाळी आम्ही घरी येऊ शकतोय. त्यामुळे एअरपोर्टची कनेक्टिव्हिटी वाढवणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठीचं काम अत्यंत आवश्यक आहे, ज्याच्यामध्ये आदरणीय दोन्ही खासदार, तिन्ही खासदारांचा आम्हाला खूप चांगल्या पद्धतीची मदत होणार आहे आणि ती मदत अतिशय आवश्यक आहे. हेल्थ टुरिझम बरोबर विभागीय क्रीडा संकुलाचा उल्लेख आपण केला, त्याच्यासाठी सुद्धा आपल्या सगळ्यांना खूप चांगल्या पद्धतीने फंड्स उभा करून ते सगळं काम पुढे जायला लागणार आहे. कारण बघा आपण की ज्या पद्धतीनं आमचा स्वप्नील कुसाळे आला, राही सरनोबत आली, स्वप्नील कुसाळे राही सरनोबत म्हणजे ऑलिम्पिक आपण केवढे मोठे आहोत बघा. त्या खाशाबा जाधवांचंही ऑलिम्पिकचं पहिलं पदक मिळवणारा तो माणूस सुद्धा आपलाच, आणि आता सुद्धा ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारा माणूस हा फक्त आणि फक्त कोल्हापूरचा आहे. देशात पदक मिळवणारी सगळी माणसंही कोल्हापुरातली आहेत, पण विभागीय क्रीडा संकुलाच्या बद्दल जी अनास्था आहे ती मात्र खूप चांगल्या पद्धतीने दुरुस्त करायला पाहिजे. मला असं वाटतं खूप विषय आहेत, खूप चांगल्या पद्धतीने बोलता येईल, पण एवढं सगळं बोलल्यानंतर आपण सगळेजण सुद्धा कंटाळा, मला दिलेल्या विषयाच्या चौकटीच्या बाहेर जायला नको. पण निश्चितपणाने एवढंच सांगतो, आपल्या सगळ्यांच्या सूचना, आपल्या सगळ्यांच्या भूमिका, आपल्या सगळ्यांच्या बरोबरीचं काम आणि आम्ही सगळ्या मंडळींनी एकदा ठरवल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी बघता बघता सुटत राहतील. Five star M I D C आहे, पूर्वीची Gokul Shirgaon M I D C, त्यानंतरची पलीकडची एम I आमच्या Shirol M I D C आणि त्यानंतर जी five star M I D C आहे, या एम I D सीमधले सुद्धा जे जे प्रश्न असतील त्या सगळ्या प्रश्नांना अजून चांगल्या पद्धतीने गती देणं, नवीन उद्योग, सर्व्हिस इंडस्ट्रीज, व्यवसायाच्या निमित्तानं नवीन नवीन संधी, या सगळ्यांसाठी खूप चांगल्या पद्धतीने काम करणं विशेषतः गरजेचं आहे. आपल्याकडं कोल्ड स्टोरेज नावाचा प्रकारच नाही. कधीतरी तुम्ही त्याच्यावरती विचार केला पाहिजे. कोल्ड स्टोरेजची चेन आता करणारे लोक तिकडे आहेत. द्राक्षे ज्या तासगावात काही पिकत नाही तिथं त्या द्राक्षांच्या जीवावरती काम करायला निघालोय आणि आपण मात्र त्या सगळ्या गोष्टी इथं असताना मात्र आम्ही मंडळी जराशे थोडे तिकडे दुर्लक्ष करतोय. या खूप मोठा व्यवसाय झाला तो. त्या सगळ्या व्यवसायाकडे बघितल्यानंतर तुम्ही सगळ्या मंडळींनी सुद्धा तुमच्या तुमच्या पद्धतीने नवीन नवीन शोधलं पाहिजे आणि त्यासाठी आम्हाला सांगितलं पाहिजे. ज्याचा उल्लेख मगाशी साहेब आपण सांगितलं की ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला तुम्ही सुचवा आणि त्या सुचवण्यामध्ये त्याच्यातल्या रिलॅक्सेशनमध्ये आम्हाला जेवढी मदत करता येईल तेवढी निश्चितपणानं करू. जयेशभाई इथं बसलेत, काल पुढारीच्या एक्सपोला आपण गेलो होतो. फायर परमिशन जे आहे, अरे फायर परमिशन, त्या बांधकाम परमिशन, माणसाला घाईला आणायचं काम तेवढं जे झालंय, मला असं वाटतं त्याच्यामध्ये सुद्धा जेवढं दुरुस्ती करता येईल तेवढं करायसाठी आम्हा सगळ्यांचा उपयोग आपण करून घ्या आणि कोल्हापूरच्या प्रगतीसाठी अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी कोल्हापूर फर्स्ट करण्यासाठी धावपळ करूया. त्या सगळ्यांमध्ये आम्ही सगळेजण अग्रभागी असू एवढंच सांगतो आणि माझं मनोगत थांबवतो.
साहेब साहेब माफ करा, पण मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच कोल्हापूरमध्ये स्थापन करणं याबद्दल थोडासा प्रकाश टाकावा अशी विनंती आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. नाही बोललो ना, सगळंच बोललो आपण आणि ते सगळं करण्यासाठी आपण सगळ्यांनी हातात हात घालून काम करायचं.
ओके
धन्यवाद.
ओके धन्यवाद साहेब, धन्यवाद.